आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी संघटनेचे बेमुदत उपोषण रद्द. महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने होणारे बेमुदत उपोषण रद्द करण्यात आले. दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगर महानगरपालिका गेटसमोर कामगारांच्या मागण्यांबाबत बेमुदत उपोषण करण्यात येणार होते, परंतु या उपोषणाला मनपा वरिष्ठ अधिकारी यांनी संघटनेला माहिती दिली. सध्या पावसाचा जोर वाढलेला आहे, तसेच मोहरम सण आणि ठाणे जिल्ह्यातील पावसाचा वाढलेला जोर यामुळे आपण या बेमुदत उपोषणाला स्थगिती आणावी आणि मनपाला सहकार्य करावे अशी माहिती दिली. त्यांच्या विनंतीला मान देऊन संघटनेचे अध्यक्ष दिलीप सखाराम थोरात तसेच उपाध्यक्ष हरिचंद्र अल्हाट यांनी होणारे बेमुदत उपोषण रद्द केले. परंतु येणाऱ्या काळात जर आमच्या मागण्या मंजूर न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्याची तयारी दर्शविली आहे. तरी सर्व कर्मचारी यांना बेमुदत उपोषण रद्द झाले असल्याची माहिती देत आहोत आणि कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण न झाल्यास कर्मचाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की पुढील आंदोलनासाठी तयार राहावे अशी माहिती संघटना अध्यक्ष दिलीप थोरात यांनी दिली आहे. Bureau report, Janhit news Maharashtra.
या ठिकाणी उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आम्ही कामगारांच्या विविध मागण्यांवर उपोषण सुरू करत होतो. आजपासून ते बेमुदत उपोषण चालू होणार होतं, परंतु प्रशासनाच्या विनंतीनुसार या ठिकाणी आपण उपोषण ते स्थगित केलेलं आहे. भविष्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात त्यांनी सांगितलं की एक दोन दिवसामध्ये आम्ही तुमची मागण्यांची सॉर्ट आउट करू किंवा सकारात्मक चर्चा करून विषय सॉर्ट आउट संपवू, परंतु त्यांनी ते विषय जर संपुष्टात आणले नाही तर यापेक्षा देखील उग्र निदर्शन किंवा आंदोलन किंवा उपोषण आम्ही येत्या काही दिवसामध्ये करू, हे निश्चितपणाने प्रशासनाला त्यावेळेला भारी पडेल.